कोणतीही गोष्ट घडते त्यामागे काही ना काही कारण असते. मग ते कारण वैज्ञानिक असेल, सामाजिक असेल, एखादी धार्मिक रूढी परंपरा असेल किंवा एखादी दंतकथा असेल, परंतु त्यामागे एक कारण असते, एक शास्त्र असते. प्रत्येक गोष्टीमागे एक शास्त्र आहे आणि आपण जर त्याचा अभ्यास केला, त्याप्रमाणे आपण जर कृती केली तर त्याद्वारे आपल्याला त्याचा नक्कीच फायदा किंवा लाभ होऊ शकतो. आपल्या घरात जे घड्याळ असते त्या घड्याळामागेही एक शास्त्र असते, त्याला म्हणतात वास्तुशास्त्र. या वास्तुशास्त्रात घड्याळाविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. घड्याळ नेमके कसे असावे, कोठे असावे, त्याचे फायदे आणि तोटे काय आहे हे सर्व सांगितलेले आहे. तर आता आपण जाणून घेऊयात घड्याळाचे शास्त्र. आपल्या घरात जे घड्याळ असते ते एक प्रकारची ऊर्जा निर्माण करीत असते. ती ऊर्जा निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह याचा संपूर्ण घरावर परिणाम होत असतो. घड्याळ निगेटिव्ह ऊर्जा कधी निर्माण करते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा कधी निर्माण करते ते आता आपण सर्वात आधी बघूयात. घरातील घड्याळाचा आकार, त्याचा आवाज आणि दिशा या सर्वांचा परिणाम घड्याळाचा ऊर्जेवर होत असतो. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला नसावे. जर आपल्या घरातही घड्याळ दक्षिण दिशेला असेल तर लगेचच त्याची जागा बदला, कारण दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा आहे आणि यम म्हणजे साक्षात काल. म्हणून जर घड्याळ दक्षिण दिशेकडे असेल तर त्यातून निगेटिव्ह ऊर्जा निघते. याचा परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. घरात नेहमी आजारपण, सततचा दवाखाना या सर्व गोष्टी एका घड्याळामुळे होऊ शकतात आणि या सर्वांचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. त्यामुळे दक्षिणेकडे घड्याळ कधीही लावू नये. त्याबरोबरच जर घरातील घड्याळ बंद पडले असेल तर ते कधीही घरात ठेवू नये, कारण ते आपल्या अधोगतीचे प्रतीक आहे. घड्याळाचा सेल संपला असेल तर त्यात लगेच सेल टाकून ते चालू करावे किंवा घड्याळ बिघडले असेल तर ते दुरुस्त करून आणावे. बंद बंद घड्याळामुळे आपल्या हातात पैसा येत नाही आणि आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने लगेचच पैसा निघून जातो आणि हातात काहीही शिल्लक राहत नाही. बंद घड्याळातून निगेटिव्ह एनर्जी निघते व त्यामुळे आपली अधोगती होते, म्हणून बंद घड्याळ ठेवूच नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले घड्याळ चालू तर असावे, परंतु ते वेळेवरही असावे. घड्याळ नेहमी वेळेवरच असावे किंवा थोडेसे दोन तीन मिनिटे पुढे असावे. जर घड्याळ मागे पडत असेल तर आपणही जीवनात मागे खेचले जातो. प्रत्येक कार्यात आपली हार होते व आपण यशस्वी होऊ शकत नाहीत. म्हणून घड्याळ नेहमी वेळेवर किंवा थोडेसे दोन पाच मिनिटे पुढे असावे, पण वेळेच्या मागे असू नये. यामुळे आपली प्रगती खुंटते.
आपल्याला असा प्रश्न पडला असेल की जर घड्याळ दक्षिण दिशेला लावायचे नसेल तर ते कोणत्या दिशेला लावावे? दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा आहे, त्याबरोबरच ती घरातील प्रमुखाची दिशा असते. म्हणून या दिशेला आपण घरातील वरिष्ठ व्यक्ती मृत झाल्या असतील म्हणजेच आजी आजोबा, आई बाबा यांचे फोटे फोटो लावू शकता. मात्र इतर कोणाचेही फोटो दक्षिण दिशेला नसावेत. मग आता घड्याळ कोणत्या दिशेला असावे म्हणजे घरात पॉझिटिव्ह एनर्जी येईल? घड्याळ आपण उत्तर, पूर्व किंवा पश्चिम यापैकी कोणत्याही दिशेला लावू शकता. फक्त दक्षिण दिशेला घड्याळ नसावे, कारण दक्षिण दिशा निगे निगेटिव्ह एनर्जी निर्माण करते. आता बघूयात घड्याळाच्या आकाराविषयी. घड्याळाचा आकार शक्यतो गोल वर्तुळाकृती असावा किंवा चौकोनीही घड्याळ आपण ठेवू शकता. इतर आकाराची घड्याळे वापरू नयेत, कारण त्या आकारांचाही आपल्या जीवनावर परिणाम होतो. हा आपण अधु यामुळे आपण अधोगतीकडे ओढले जातो. शक्यतो जितके साधे घड्याळ असेल तितके ते जीवनाला सोयीस्कर असते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करते. चौकोनी, पंचकोनी, षटकोनी असे वेगवेगळ्या आकारांमुळे त्यात कॉम कॉम्प्लिकेशन निर्माण होतात व जितके कॉम्प्लिकेशन जास्त तितकी जास्त निगेटिव्ह ऊर्जा त्यातून निर्माण होते. म्हणून घड्याळाचा आकार साधा, गोलाकार किंवा चौकोनीच असावा. आता बघूयात घड्याळाचा आवाज. घड्याळाचा आवाजही साधाच असावा. लंब काटा घड्याळ असेल तरी फक्त टोलचाच आवाज असावा. वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज असू नये. त्याबरोबरच घड्याळाचा आवाज शांत असावा. जास्त कर्कश आवाजात घड्याळ आवाज करीत असेल तर ते त्वरित बदलावे. यामुळेही घरात निगेटिव्ह ऊर्जा वाढते. मित्रांनो, अशा प्रकारे घड्याळही आपल्या जीवनावर निगेटिव्ह तसेच पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह परिणाम करीत असतात. हे आहे घड्याळाचे शास्त्र. हे शास्त्र नीट समजावून घ्या आणि त्याप्रमाणे कृती करा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण जर चुकीच्या दिशेला घड्याळ लावलेले असेल तर ते काढून योग्य दिशेला लावा आणि आपल्या जीवनाची दिशाही योग्य करा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.